आहे तो स्वतः काय झाला, त्याला वाटलं भगवंता माझ्या हातून असं घडलं पाप, आता मला स्वतःला जिवंत राहण्यात काही अर्थ नाही, की ज्यांच्यासाठी मला सगळं करायचं आहे त्यांना त्यांचा मला काय करावं लागला, अपमान करावा लागला. मग आता याच्यावर उपाय आहे म्हणाले भगवंत, काय तू स्वतःची काय कर, स्तुती कर. स्वतःची बढाई करणे म्हणजे स्वतःचा नाश करून घेणे, स्वतःचा मृत्यू ओढवून घेणे. आणि त्यांनी तात्पुरती स्वतःची बढाई केली, मग त्यालाही वाईट वाटलं. युधिष्ठिर आणि मग अर्जुन दोघे मानसिक समान अवस्थेत आले आणि मग भगवंतांनी सांगितलं की आता एकमेकाला काय करा, गळाभेट द्या, मिठ्या मारा. केवढा प्रसंग आला. हा सगळा प्रसंग कशामुळे आला? त्या गांडीव धनुष्याला अपशब्द उच्चारल्याबद्दल. आणि या ठिकाणी इथे काम हेच सांगतो आहे की जो मला अस्त्राने मारायला लागेल त्याच्या अस्त्रामध्ये मी काय करेल, जाऊन बसेल. त्या गांडीव धनुष्यामध्ये पूर्ण आपल्या कामना अर्जुनाने काय केल्या होत्या, मी म्हणजे गांडीव, गांडीव म्हणजे मी. मला जसं कोणी म्हटलं राग येतो तसं गांडीवाला पण माझ्या काही म्हणायचं नाही. सगळ्याच्या सगळ्या त्याच्या इच्छा पूर्तीचं केंद्रच काय होतं, ते गांडीव धनुष्य. म्हणून जो मनुष्य मला शस्त्राने मारण्याचा प्रयत्न करतो त्याच्या शस्त्रामध्ये मी जाऊन बसतो आणि असा बसतो की अभिमान रूपाने त्या गोष्टीचा मला काय होतो, अस्त्रशस्त्राचा जसा अर्जुनाला गांडीवाचा अभिमान झाला आणि मी पुन्हा त्या ठिकाणी प्रगट. हराळ असते ना ते कधी पण तिला मरण नाही, आज निघली की पुन्हा आणखी तयारच. तसं कामाचं जे आहे वरीवरी पालवी खुडीजे तरी कैसेनी नाशू संभवे त्या कामनांचा. यो माम प्रयतते हंतुम यज्ञेन विविध दक्षिणैः जंगमेष्विव धर्मात्मा पुनः प्रादुर्भवाम्यहम्. जे लोक विविध दक्षिणावाले यज्ञ करून त्या यज्ञाने मला मारण्याचा प्रयत्न करतात तर मी काय करतो, त्यांच्या त्या यज्ञामध्ये जाऊन बसतो. कशाने? धर्मरूपाने. ते स्वतःला मी हा यज्ञ केला, मी तो यज्ञ केला म्हणून स्वतःला काय धर्मात्मा समजू लागतात आणि त्या धर्मात्मा रूपाने मी त्यांच्यात जाऊन बसल्या कारणाने माझा नाश संभवत नाही.
युधिष्ठिराने कोणता यज्ञ केला? राजसूय यज्ञ केला. आणि त्या राजसूय यज्ञामध्ये त्याला भरपूर यश प्राप्त झालं की एवढी मोठी राजांची रांग लागली त्याला सप्रेम भेट दक्षिणा हे देण्यासाठी, भेटी देण्यासाठी. दुर्योधनाला ते सगळं त्यांनी पाहिलं, त्याच्यात असूया निर्माण झाली. आणि यांनी मग ते त्याचं यश पाहून आम्हाला काय करायचं म्हणे, याला आता हरवायचं, आणि सरळ युद्धामध्ये हरू शकत नाही तर शकुनी मामा तुम्ही युद्धामध्ये आहात आणि आपण काय करू, त्याला द्यूताचं आमंत्रण देऊ. आणि राजा असल्यामुळे तो नाकारू शकत नाही कुठल्या प्रकारच्या युद्धाला, दूत युद्धाला नाकारू शकत नाही, म्हणून त्याला आमंत्रण द्यायचं. आणि याच्या मनात काय आहे की मी एवढा मोठा यज्ञ केला आणि आता मी काय आहे, धर्मात्मा आहे, आणि मी धर्मात्मा असल्यामुळे मी द्यूत जरी खेळलो तरी मला कोणी अधर्म म्हणणार नाही, मला कोणी वाईट म्हणणार नाही, कारण मी सगळ्यांचा विश्वास कमावलेला आहे आणि मी त्यांनी बोलावलं म्हणून मी जात आहे, मी का स्वतःहून थोडी जात आहे. ज्या कामाला मारण्यासाठी यज्ञ झाला तो काम जो आहे तो त्याच्या मनात धर्मरूपाने, धर्मात्मा रूपाने जाऊन बसला आणि नको त्या गोष्टी समोरून घडल्या. गेला का काम? काम जशाला तसा राहिला. यो माम प्रयतते नित्यम वेदेर वेदांत साधनेही, जे लोक वेद आणि वेदांत यांची अखंड साधना करत मला काम म्हणतोय की नाश करण्याचा प्रयत्न करतात ज्ञानाने, त्या ज्ञानी माणसांच्या मनामध्ये मी जसं प्राण्यांमध्ये जीवात्मा असतो त्याप्रमाणे जाऊन बसतो. आणि मग ते ज्ञानी काय म्हणायला लागतात की आता आम्हाला सगळं काही य एवं वेद इत्युपनिषद, मला सगळं आम्ही काय जाणलं, आम्हाला जाण्याचं काही शिल्लक राहिलं नाही. अंधे तमम प्रविशंती, जे लोक काही जाणत नाही ते अंधकारात प्रवेश करतात आणि जे स्वतःला ज्ञानी म्हणतात ते आणखीन जास्त अंधकारात जाऊन पडतात. आम्ही झालो म्हणे तो कोणीच नाही, काहीच नाही, गर्वाचे घर खाली. मी मात्र जिवंत राहतो, पण मला नाश करणारे सगळेच्या सगळे काय होतात, त्यांचे उपाय आणि ते नेस्तनाबूत होतात, काळाच्या पडद्याआड जातात. पण मी मात्र जशा तसा टिकून आहे. महादेवाने तिसरा डोळा उघडल्याबरोबर कामदेव भस्म झाले, शरीर रूपाने भस्म झाले, स्थूल रूपाने, पण सूक्ष्म रूप.